आम्हाला इंट्रो करावा.
लोकेशन सापडा ना तसं
लोक नाही आता करता काय,
गाडी चालू केलाय मग आवाजात प्रॉब्लेम येऊ शकतोय.
त्यामुळं आम्ही चालू दहाच्या पाचच्या काही एवढा बी आहे पण नाही पडायचा. कारण आमचे बदकन दुसरा कार्यकर्ता घरी आहे, जोरात गाडी चालणारा. आम्ही एकदम दामादामाने जातो जत्रांच्या स्पीडनी,
नाही नाही पळीत आपण
लई नाही पडत आपण.
घाटात थांबू थोडा.
हा, मस्त लोकेशन कव्हर करून चालले पुढं. मित्रांनो ह्यो व्ह्यू बघू शकता किती मस्त आहे. आपण मस्त तिकडे पुढं कोणता तरी देव आहे, झूम करून दाखवतो दहा दोन मिनिटं.
पाळे पाड
हा हा तो तो पण आपल्याला तिकडं नाही जायची. मित्रांनो पुढे जवळपास सात किलोमीटर राहिलंय, आम्ही जवळपास अर्ध्या रस्त्यात पोहोचलो होतो. इथला व्ह्यू तुम्ही बघू शकता. मित्रांनो ही दुसरी एस लागलेली आहे, याच्या अर्थ आपण लई जवळ आलेलो इथं.
थोड्याच वेळात तिथं पोहोचू मित्रांनो. वाटलं म्हणून आलो
मित्रांनो आपण मंदिरा जवळजवळ पोहोचलेलो आहे, पण लोकेशन ही एकदम मस्त आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं थांबलो आहे. आपली महिना तो तिकडे उभा आहे, आपली वाट बघत ती, पण आम्ही तरी जाणार म्हणजे जाणारच.
मित्रांनो.
विषय आहे का काही
कस काय मित्रांनो कमेंट करून सांगा.
मित्र लोकेशन कसं काय तुम्ही सांगा वर कमेंट करून. आता आम्ही मस्त की इथं चार चार पाच पाच सहा सहा फोटो काढणार आणि मगच इथून ढाळणार. त्याच जातो का आम्ही क्वालिटी.
अजून आपल्याला देवाकडे पण जायचंय
हा बघा मित्रांनो,
मित्रांनो.
बघा मित्रांनो या माणसांचा वेगळाच खेळ चालला. ते खालून वर चंगू राहिलेत, पाणी चाललंय इकडं आणि ते खालून वर चंगू राहिलेत, कमून चंगू राहिले ते आम्हालाच मिळणार नाही.
पाहू शकता मित्रांनो, अरे वर चढत आहेत ते
चला मित्रांनो मस्तपैकी चार चार पाच पाच फोटो काढलेले आहेत. आम्ही आलो आहेत आमच्या महिनापाशी.
यावर.
हे आमच्या शेंगाची कोणी एक चालली आम्ही मस्त की. चला आता निघू इथून पुढं.
ज्योतान लिहायची ते त्याच्यामुळे घेऊन चाललो आपण.
चला आता निघू पुढं.
मित्रांनो आपण आलोय देवापाशी आता.
आपण मी देवापाशी आलोय मस्तपैकी. खाली उतरून जाऊ, मंदिर दाखवेन तुम्हाला दामा.
इथं अजून काम चालू आहे पायऱ्यांचं, पूर्ण नाही झालेलं.
हे मंदिर आहे मस्तपैकी, ते सप्ताह चालू आहे वाटतंय. रात्रीपेक्षा म्हटलं दिवसापेक्षा रात्री हे मंदिर लय छान दिसत असणार आहे माझ्या अंदाजाने. तुला काय म्हणायचं?
बरोबर आहे मित्रांनो, कारण लाइटिंग बिटिंग केली आहे, रातचं अजून बाहेर दिसत असेल.
हम्म. चला आम्ही जाऊन मित्रांना दाखवून येतात काहीतरी. तुम्ही बसा बाहेर राखण, काय म्हणतात
बरोबर आहे, आम्हाला आतमध्ये नाही जायचं आता.
मित्रांनो? हे बाहेर बसणार आहे, आपण दोघंच जाऊ आतमध्ये. चला
मित्रांनो तरी मी येत धरी आलोय आता. मी आता एक चपलाला राखा बसलो, आता काय करता, हे कोण बाहेर लागायचे
इकडून एंट्री वाटतंय मस्त की एकदम. मित्रांनो आता बारीला लय खटा आणलं, इकडून उतरावं वाटतंय माणसं.
मित्रांनो बघा आता हे घुसन का इथून
बसेल का पण?
बघतोय, प्रयत्न करतोय मित्र. मित्रांनो हे तर निघला, हे तर निघलाय पाहू शकता तुम्ही.
नो, मस्त पैकी ट्रिक आहे.
आपल्याला तिकडून यावं लागलं असतं, येणे मधूनच चटकट काढलाय मित्रांनो.
मी काय बी करू शकतो. आपल्यासारखे बाळे माणसाचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे ना मित्रांनो.
मित्रांनो
इथे जर जत्रा असते आता तर किती सोपं झालं असतं माझ्यासाठी, तुम्ही विचार करा.
हाय असा घुसला असता गडी, हाय असा याच्यातून घुसला असता पुढं काय झालं असतं.
डायरेक्ट आतमध्ये एंट्री.
तर मित्रांनो मंदिर पाहू शकता तुम्ही कसं कसं काय आहे.
मित्रांनो मस्त की दर्शन बिर्शन झालेलं आहे. इथं बारा वाजता तर अन्नाची सोय होती वाटतंय, प्रसादाची.
अन्न प्र
इकडं मंदिर आहे, इकडं डिकमाळे मस्तपैकी. आणि माग नवीन मंदिर होऊ राहिले वाटतं.
अजून
आता अजून एक काम आहे आम्हाला, काम करायचं, चाललो पुढं परत घरी.
घरी जाताना आपण मालावरून जाऊ,
हा मालावरून घरी जाऊ. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. चला आता
तर या ब्लॉग मध्ये परत पाहू शकता माल्या अजून एकदा मालावर.
अजून दोन चार क्लिप ऍड करू.
चला आता मित्रांनो.
चलो.
मित्रांनो हे शिड्या लय मोठ्या आहेत पायऱ्या आपल्या, पाहू शकता तुम्ही. लय आलो होती चांगल्या, अजून काम चालू आहे. आपण कुठं उतरतो, आपली गाडी इकडे उभी आहे, आपण इकडे चाललो.
अरे अरे पाहिलं ही द्यायचं मित्रांनो, त्यांची चुकी नाही आहे, आमची चुकी.
या पायऱ्या का आपण मग इकडे
मित्रांनो मस्तपैकी शेंगाची कोणी दिली आम्ही आता निघलो इथं. आमचं नियोजन तर असं आहे, जर टाइम उरला तर चालले माला, नाही तर मग डायरेक्ट घरी. काना काना नाही घरी म्हणजे येऊ घरी जाणार आहे मी, दुकानात जाणार आहे, ही गोष्ट वेगळी आहे. पण
याला मग दरवाडी मध्ये सोडावं लागेल दुकानावर.
आणि मला जर जास्त आम्ही जास्त वेळ थांबलो, जमला आमचा मन, तर मग दरवाडीतून
चालले दोघं सोबत घरी.
असं नियोजन आहे. आता बघू पुढे गेल्यावर काय होतंय काय नाही.
इथं बघा मित्रांनो पाणी
पाणी म्हणजे रानाच उपाळलेले डायरेक्ट. बघा आता येऊन ते पाणी आहे, रानाच उपाळलेले.
आता हे कोणी सांगा, रस्त्यावर बी पाणी बघा,
पाणी पाणी पाणी
इकडे तिकडे पाणीच पाणी. मी तर म्हणतोय मंदिर पाणी देत असेल जास्त पाऊस झाल्यावर.
येत असेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ज्यादा पाऊस झाल्यावर मंदिराखाली पाणी येत असेल का नसेल का?
कमेंट करून सांगा.
मित्रांनो, या राज्यात मी एकदाच गेलोय, मग आता परत चाललोय.
चला मग मित्रांनो, भेटू मालाव गेल्यावर, नाही तर मग काय नियोजन होतंय काय नाही, भेटू मग तिथे गेल्यावर.
दर्यावर गेल्यावर. आता कर बंद आपण भेटूया तुम्हाला.
मित्रांनो, ही गुगली लावून आम्ही चाललो तर घरी आणि रस्ता आहे गुगली आम्हाला या रस्ता रोज त्यांनी नेऊ राहिली डोंगर डांगरांनी. आता काय माहित जातो का नाही जातो.
माल तर दिसत बरं का पुढं.
हा, मा- माल तर दिसतोय कुठं कुठे.
ये क्या देख रहा है आणि इसको तरफ यार.
आणि काय एक आहे ना. मित्रांनो, गुगली नाद लागून चाललो तर घरी, बघू आता आम्ही. मित्रांनो, तसं तर आम्ही इथलं व्ह्यू तुम्हाला आधल्या ब्लॉग मध्ये दाखवलं, पण तरी बी एकदा परत एकदा बघा.
आता परत एकदा पाहू शकता तुम्ही, मस्त व्ह्यू आहे आज.
आणि आज बी ती बंद आहे, कायमच बंद वाटतंय.
तिसऱ्या माझा जातच येत नाही मित्रांनो, कोणतरी तिथून उडी आणली ती.
चला मग मित्रांनो, थोडंफार हिंडू, मस्तपैकी फोटो बिटो काढू, जाऊ घरी.
जाऊ घराला आता काय.
आता काही ते काय दाखवायला तुम्हाला काही नाही, पहिल्या ब्लॉग मध्ये सगळं दाखवून टाकेल, आता काय दाखवणार आता. चला मग भेटू थोड्या वेळाने.
गावात
तर मित्रांनो, मस्तपैकी माल लावून थोडंफार फिरून आलोय. तर काय मागे एकदा गेलतो, त्याच्यामुळे काय बरं काय इंटरेस्टिंग नाही एवढं.
चाललो.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू अजून एका नवीन ब्लॉग मध्ये, तोवर
बाय बाय मित्रांनो.
तोवर बाय बाय.